बल्लारपूर येथील बामणी प्रोटीन कंपनीला कुलूप लावण्यात आले आहे. दिनांक वीस मे रोजी सकाळी कंपनीचे कर्मचारी कंपनीत दाखल झाल्याने कंपनी गेटवर कंपनी बंद व कर्मचाऱ्यांना कामावर येऊ नये म्हणून गेटवर नोटीस लावण्यात आले. त्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन कंपनीच्या मेन गेटसमोर धरणे आंदोलन केले. कंपनी बंद झाल्याने शेकडो कर्मचाऱ्यांवर उपासमारीची पाळी आली आहे. बामणी प्रोटीन कंपनीची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली झाली होती. त्यावेळी ही कंपनी थापर व्यवस्थापनाकडे होती. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सध्याच्या व्यवस्थापकांनी बामणी प्रोटीन कंपनीला हाती घेतले. तेव्हापासून ही कंपनी सुरळीतपणे चालत होती. सध्या पर्यावरण नियमांचे उल्लंघनाच्या तक्रार झाल्यावर सदर कंपनी बंद करण्यात आली आहे. कंपनीमध्ये सध्या एकोणऐंशी टक्के कायमस्वरूपी कामगार, कंत्राटी कामगार एकोणऐंशी, सव्वीस ऑफिस कर्मचारी असे एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी कर्मचारी कार्यरत असल्याचे माहिती कंपनी कर्मचाऱ्यांनी दिली. कर्मचारी यांची मोठी संख्या असलेल्या कंपनीला कुलूप लावण्यात आल्याने कर्मचाऱ्यांवर मोठे संकट निर्माण झाले आहे. कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन कंपनीच्या मेन गेट समोर धरणे आंदोलन केले. कर्मचारी यांच्या म्हणण्यानुसार कंपनी व्यवस्थापनाने समस्या संदर्भात तोडगा न काढता कंपनी बंद करण्याच्या निर्णयामुळे कर्मचारी संकटात सापडले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील उद्योग एक एक करून बंद होत असताना प्रशासन आणि राजकीय नेते याबाबतीत उदासीन दिसून येत आहे. जिल्ह्यातील उद्योग बंद झाल्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असे हजारो लोकांचे रोजगार संपण्याचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे अनेक कामगार आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आली आहे. जर जिल्ह्यातील उद्योग बंद होत असेल तर विकासाच्या नावाखाली जो आज गाजावाजा होत आहे त्याचा काय उपयोग, असा प्रश्न उपस्थित करीत शासनाने आणि राजकीय नेत्यांनी मध्यस्थी करून यावर तोडगा काढावा अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
बी एम एस की क्या पहचान? अरे कौन बनाता है हिंदुस्तान? कौन बनाता है हिंदुस्तान? देशभक्त मजदूरों, राष्ट्रभक्त मजदूरों.
बामणी प्रोटीन व्यवस्थापनाकडून आज काल एकाएकी आम्हाला न सांगता, कामगार युनियनला विश्वासात न घेता, कोणतीही सूचना न देता, कामगारांनाही कोणती सूचना न देता एकाएकी यांनी बेकायदेशीर टाळेबंदीचा निर्णय केला.
या निर्णयाच्या विरोधात भारतीय केमिकल वर्कर्स युनियनच्या नेतृत्वात बामणी प्रोटीन येथील कामगार आम्ही आजपासून बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आहे. बामणी प्रोटीन व्यवस्थापनाने जो टाळेबंदीचा निर्णय केला आहे, शासनाची त्यांना परवानगीसुद्धा मिळाली नाही, तरी त्यांनी गेटला ताळे लावले. हे सगळं बेकायदेशीर आहे. मी जोपर्यंत बामणी प्रोटीन व्यवस्थापन युनियनसोबत चर्चा करत नाही, जोपर्यंत या सगळ्या गोष्टीची वाटाघाटी होत नाही न उद्योग पूर्व जोपर्यंत पूर्ववत सुरू होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच सुरू राहील. जेवढं तीव्र करता येईल तेवढं आम्ही तीव्र करू. शासनाला त्याची आम्ही माहिती दिलेली आहे, लोकप्रतिनिधींना त्याची माहिती दिलेली आहे. यासाठी जे काही करता येईल ते कामगार आणि कामगार युनियन करणार आहे.
कंपनी बंद करण्याचे कारण काय मागतं?
कं कंपनी बंद करण्याचे कारण काही नव्हते. तेरा मार्चला प्रदूषण विभागाकडून पोल्युशनच्या निमित्तानं कारवाई झाली. त्यांनी काही कंप्लायन्सेस पूर्ण करण्यासाठी सांगितलं होतं. कंपनीनं ते कंप्लायन्सेस सुद्धा पूर्ण केले. त्यानंतर रिक्वेस्ट लेटर घेऊन जाणे होते, आणखी ते उद्योग सुरू करून घ्यायचा होता. पण कंपनी प्रशासनाचं कंपनी प्रशासनानं या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. जाणून बुजून ते उद्योग सुरू करायला गेले नाही. त्यांनी जे कारण उद्योग बंद करण्याकरिता शासनाला सांगितले आहे की आर्थिक आणि तांत्रिक अडचणी, या दोन्ही गोष्टी खोट्या आहे. कंपनीची बॅलन्स शीट प्रॉफिटमध्ये आहे ना, तांत्रिक अडचण त्यांना तेव्हाही नव्हती ना आताही काही नाही.